सोमवारी पहाटे Hathrasच्या घटनेची पुनरावृत्ती घडली. बिहारच्या जहानाबाद येथील बाबा सिद्धनाथ मंदिरात झालेल्या चेंगराचेंगरीत 7 भाविकांचा मृत्यू झाला असून सुमारे 50 भाविक जखमी झाल्याचं समजतंय. मृतांमध्ये 3 महिलांचाही समावेश आहे. 7 मृतदेह जहानाबादच्या शासकीय रुग्णालयात नेण्यात आले आहेत. तसेच जखमींना देखील याच रुग्णालयात नेऊन त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस रात्रीच घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या दुर्घटनेचं कारण शोधण्याच्या दृष्टीने तपास सुरू केलाय. एका मीडिया हाऊसने दिलेल्या वृत्तानुसार प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार मंदिराच्या बाहेर फुलं विकणाऱ्या फेरीवाल्याचं भांडण चालू होतं. त्यामुळे अचानक कुणीतरी लाठी हल्ला केला. त्यानंतर गोंधळ उडाला असून लोक सैरावैरा धावू लागले. या धावाधावीत चेंगराचेंगरीची घटना घडली. 50 ते 60 जण यात जखमी झाले असावे, तर 6 ते 7 जणांचा मृतदेह रुग्णवाहिकांमधून नेण्यात आल्याचं त्या प्रत्यक्षदर्शीचं म्हणणं आहे. ही धावपळ आणि चेंगराचेंगरीची घटना घडत असताना तिथे पोलीस प्रशासन उपस्थित नव्हतं. पोलिसांच्या बेजबाबदारपणामुळेच ही घटना घडली असावी असा आरोपही या प्रत्यक्षदर्शीने केला आहे. या घटनेतील प्रत्यक्षदर्शीने सांगितलं आहे की या मोठ्या गर्दीबाबत अजिबातच नियोजन करण्यात आलं नव्हतं. या चेंगराचेंगरीत एका व्यक्तीच्या कुटुंबातील महिलेचा मृत्यू झाला असून त्या व्यक्तीने या चेंगराचेंगरीच्या घटनेचं खापर प्रशासनावर फोडलं आहे. तिथे पुरेशी सुरक्षा व्यवस्था नव्हती. काही लोकांनी मला सांगितलं की प्रशासनाने NCC मधील तरुणांना सुरक्षा आणि तेथील व्यवस्था पाहण्यासाठी तैनात केला आहे. मात्र त्यांनी भाविकांवर लाठी हल्ला केला, ज्यामुळे भाविक धावपळ करू लागले. त्यातून मोठा गोंधळ उडाला आणि ही चेंगराचेंगरीची दुर्दैवी घटना घडली. या सगळ्यात प्रशासनाची चूक आहे असा आरोप मृतांच्या नातेवाईकांनी केलाय. जहानाबादच्या पोलिसांनी या चेंगराचेंगरीत 7 जणांचा मृत्यू झाल्याच्या वृत्ताची पुष्टी केली आहे. त्याशिवाय सुमारे 35 भाविकांवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलं. काही जखमींना मखदुमपूर रुग्णालयात नेण्यात आल्याचंही समजतंय. श्रावण महिन्यात भाविक या मंदिरात दर्शनासाठी जातात. प्रामुख्याने रविवारी रात्रीपासून मंदिरात लांबच लांब रांगा लागलेल्या असतात. आसपासच्या गावांमधून, तालुक्यांमधून भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. आज म्हणजेच 12 ऑगस्ट रोजी श्रावणी सोमवार असल्यामुळे काल रात्रीपासूनच भाविकांनी या मंदिरात गर्दी करण्यास सुरुवात केली होती. अशातच ही घटना घडली आहे.